नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. अध्याय पहिला. कथासार. श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदेवता तसेच अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार यतिवर्य श्री स्वामीराज यांना वंदन करून ग्रंथरचयिते कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी श्री स्वामीचरित्र सारामृत या नित्य पठण उपयोगी पोथीच्या लेखनाला प्रारंभ केला आहे. सर्वप्रथम आरंभ देवता व श्री सद्गुरू यांना वंदन करून जगचालक विश्वनियंता श्री विष्णुदेव यांची स्तुती ग्रंथकर्त्याने विविध गुणविशेषांनी केलेली आहे. श्री विष्णुदेवाचे सगुण रूप वर्णन, त्यांची आयुधे आणि वाहन यांची महती वर्णन करून पुढे ज्याची महती वर्णन करण्यास वेदही असमर्थ ठरले त्या महाविष्णू अवतारापाशी श्री स्वामीचरित्र सारामृत निर्विघ्नपणे लिहून पूर्ण होवो असे आर्जवही करण्यात आलेले आहे. त्यानंतर ब्रह्मकुमारी शारदा, गुरुवर्य माता पिता यांना गुरु ग्रंथकर्त्याने वंदन केले असून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती अशा श्री दत्तात्रेयांचे स्मरण करताना कलियुगामध्ये क्षीण होत गेलेली धर्मवासना पुन्हा मूळ पदावर आणण्यासाठी अवतरलेल्या अत्रिपुत्र श्री दत्तात्रेयांची महती कथन करून ग्रंथकर्त्याने पुढे कवी व्यास, वाल्मिकी, कालिदास, वामन, श्रीधर आणि तुकारामादी संत कवी तसेच पंत कवींनाही आदरभावे वंदन केलेले आहे. आपल्यापाशी ग्रंथनिर्मिती करण्याचे सामर्थ्य नाही याची कबुली देताना ग्रंथकार पुढे असेही सांगतात की समस्त देवदेवता, साधू सज्जन, संत सत्पुरुष आणि कविश्रेष्ठांनी आशीर्वादरूपी बळ पुरवले तर माझ्या हातून श्री स्वामीचरित्र सारामृताचे लेखन निर्विघ्नपणे आणि विनासायास होईल. आणि इथेच या पहिल्या अध्यायाची समाप्ती होते.
प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती द्ववातीत गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षम एकनित्य विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री गजरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्र चालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेज हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खुण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै. जानूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंखचक्र, चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर, विद्युलते सम तेज अपार, कर्दळी स्तंभा परिसुंदर, उभयजंघा दिसताती.
जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. जाते कमला करे चुरित, संध्यारागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णिता थकल्या सकळ्या, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमांबर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमर, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगलकार्यी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वर प्रसादे नाना, ग्रंथरचना करती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मी मूढमती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्याकानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्यांची या कृपे करोन सशिच्छा लाभे दिव्य ज्ञान, तेनेच जगी मानवपण येत सखी निश्चये. तेवी असती माता पितर, तैसेसी श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. मी अतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदना ते सोशिले, कौतुके करून वाढविले, रक्षियले आजवरी.
जननी जनका समान अन्न दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युलते समान. कामधेनू असून जवळी कासी धरली हाती असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊन श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यवर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतमादी वात मातले आर्य धर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी. कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले.
तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पलतीर. परी आत्मसार्थक करावया साचार मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगनासमान अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ बाळ जाणुनी लढीवाळ. पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली श्री स्वामीराजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसे ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती पाव. आता नमू साधुवृंद त्यासी नाही भेदाभेद. जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथा रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावंतास नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलाविती मान तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू.
परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण, काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठी न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितुकेचे घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून, चरणी आपुल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत, असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल हा समुद्रसा. त्या महोदधीतून पाही, अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही, अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण, तया माझी प्रवेश करोन, सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बुद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास, तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल. वदविता श्री स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर, तेजे जैसा सहस्त्र कर. दुष्टा केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान. यतिराज पदकल्हार, विष्णुकवी होऊनी भ्रमर. ज्ञान मधुस्तव साचार, रुंजी तेथे घालीतसे. स्वामीचरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसोत, प्रथम अध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणम नाम प्रथमोध्याय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.